नमस्कार मित्र, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये विचार अभिव्यक्ती या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण ज्या विषयावर बोलणार आहोत तो विषय अर्थातच छत्रपती शिवाजी महाराज यांचे आजोबा मालोजीराजे भोसले. मालोजीराजे भोसल्यांच्या एकंदरीत आयुष्यामधून किंवा त्यांच्या कर्तबगारीमधून जे काही वारसा छत्रपती शिवाजी महाराजांकडे परंपरेने चालत आला त्याविषयी आपण थोडक्यात बोलणार आहोत. आणि या व्हिडिओमध्ये आपण मुख्य भर ज्या पत्राच्या संदर्भामध्ये देणार आहोत ते पत्र छत्रपती शिवाजी महाराजांनी जिजिया कर लागू करण्याच्या पार्श्वभूमीवर औरंगजेबाला लिहिलेल्या पत्राच्या संदर्भामध्ये आपण विशेषतः त्याच्यावर बोलणार आहोत. हा व्हिडिओ आणि हे चॅनल अधिकाधिक सबस्क्राईब करावं, लाईक करावं, शेअर करावं असं आपल्या सर्वांना विनंती आहे. अधिकाधिक लोकांपर्यंत हा विषय गेला पाहिजे हे त्यामागचा उद्देश आहे. शिवछत्रपतींचं चरित्र हे संपूर्ण इतिहासामध्ये स्वर्ण अक्षरांनी लिहावं एवढं मोठं आहे, व्यापक आहे. ते केवळ राजे म्हणून नव्हे तर एक मूल्याधिष्ठित व्यवस्था शिवाजी महाराजांनी त्यांच्या काळामध्ये निर्माण केली. आणि हा काळ ज्या काळामध्ये शिवाजी महाराजांनी स्वराज्य निर्माण केलं, ह्या मध्ययुगाच्या काळामध्ये वतनदारी पद्धती होती, राजेशाही होती, हुकुमशाही होती. अशा या सगळ्या परिस्थितीमध्ये या राजकीय पटावर छत्रपती शिवाजी महाराजांसारखा एक सरदाराचा मुलगा स्वराज्याची स्थापना करतो आणि त्या स्वराज्याच्या स्थापनेमध्ये आजच्या आधुनिक युगामध्ये 20-21व्या शतकामध्ये जी लोकशाही व्यवस्थेमध्ये जी मूल्य प्रधान मानली जातात, ते समतेचं असेल, स्वातंत्र्याचं असेल, सहिष्णुतेचं असेल, ही सगळी मूल्ये जी आहे राज्यव्यवस्थेची त्याचे प्रतिबिंब आपल्याला शिवाजी महाराजांच्या एकंदरीत राज्यकारभारामध्ये दिसून येते. आणि 17व्या शतकामध्ये अशी मूल्यांवर आधारित व्यवस्था निर्माण करण्याचा प्रयत्न ज्या छत्रपती शिवाजी महाराजांनी केला, त्यांची कौटुंबिक पूर्वपीठिका कशा पद्धतीची होती याचा जर विचार केला तर आपल्याला प्रकर्षाने दोन लोक ज्ञात इतिहासामधली आणि अधिकाधिक ज्यांच्याबद्दल ऐतिहासिक पुरावे मोठ्या प्रमाणात उपलब्ध आहे, त्यामध्ये मालोजीराजे भोसले आणि त्यांचे पुत्र म्हणजे शिवाजी महाराजांचे पिताश्री शहाजीराजे भोसले यांच्या संदर्भात आपल्याला अधिक विस्तृततेनं बोलता येतात. कारण इतिहास सांगत असताना केवळ बकरींचा आधार घेऊन चालत नाही. इतिहास सांगत असताना आपल्याला पुराव्यांचा आधार घ्यावा लागतो. वेगवेगळे पुरावे वेगवेगळ्या काळामध्ये समोर येत असतात. जसजसं संशोधन पुढे जातं तसतसे पुरावे पुढे येत असतात. तर काही पुराव्यांच्या आधारावर आपण आज मालोजीराजे भोसले यांचा वारसा छत्रपती शिवाजी महाराजांनी कशा पद्धतीनं चालवला या बाबतीतली काही थोडकी उदाहरणं घेणार आहोत. एकंदरीतच कमी वेळामध्ये मोठ्या प्रमाणात आपल्याला आवाका विषयाचा मोठ्या असल्यामुळे ते मांडता येणे शक्य नाही, परंतु जो विषय आपल्याला मांडता येईल तो आपण मांडण्याचा प्रयत्न करूया.
सिसोदिया वंश जो राजस्थान चित्तोडमधून उदयास आला आणि पुढे मग दिलीप सिंग असेल आणि सृजन सिंग आणि क्षेम सिंग हे शिवाजी महाराजांचे जे पूर्वज होते, अनेक पिढ्यांच्या आधीचे पूर्वज होते, ते सृजन सिंग आणि क्षेम सिंग हे महाराष्ट्रामध्ये आले. कारण तिकडे हमीर सिंग यांना राजगादी दिल्यामुळं ही दोन त्यावेळचे तरुण सिसोदे वंशातले हे महाराष्ट्रामध्ये आले आपली कर्तबगारी आजमावण्यासाठी आणि ते मग बहामनी राज्य असेल, बहामनी सेवेमध्ये ते होते, अशा पद्धतीसुद्धा उल्लेख आहेत. त्याच्यानंतर आपण जर थोडं आणखी पुढे गेलो तर आपल्याला या सिसोदिया वंशामधून पुढे जे महाराष्ट्रामध्ये आले सृजन सिंग, क्षेमसिंग यांच्यामधून दोन घराणी पुढच्या इतिहासामध्ये तयार झालेली आहे. मुधोळचे घोरपडे आणि महाराष्ट्रामधलं भोसलेंचं घराणं म्हणजे शिवाजी महाराजांचं घराणं. कर्णसिंग यांचा मुलगा म्हणजे कर्णसिंग आणि शुभकृष्ण अशा दोन प्रमुख, म्हणजे दिलीप सिंहानंतर जर आपण पुढे आलो तर कर्णसिंग आणि शुभकृष्ण असे दोन भाऊ आणि त्यांच्या वंशावळी आपल्याला पाहायला मिळतात. कर्णसिंगांच्या संदर्भामध्ये भीमसिंग, राजे भीमसिंग ज्यांना राजे घोरपडे बहादर अशी पदवी त्यावेळेस बहामनी सुलतानांनी दिलेली होती. खेळणा किल्ला त्यांनी जिंकून दिलेला होता बहामनी राज्याला आणि त्याचा सन्मान म्हणून त्यांना राजा घोरपडे बहादर अशी म्हणजे आपण काय म्हणतो त्याला पदवी, किताब मिळालेला होता बहामनी सुलतानांकडून. अशा पद्धतीने आणि मुधोळची जवळपास 83 गावं त्यांना इनाम म्हणून मिळालेली होती मुधोळच्या आजूबाजूची. मुधोळ हे कर्नाटकच्या बाजूला आहे, तिची जहागिरी त्यांना मिळाली आणि अशा पद्धतीने त्यांचं आडनाव म्हणजे त्यांच्या नावापुढं घोरपडे हे नाव लागलं. तसंच भोसाजी महाराणा जे शुभकृष्ण आणि जी इकडली वंशावर होती दुसऱ्या भावाची, त्याच्यामध्ये भोसाजी राणा त्यांच्या नावावरून मग भोसले अशा पद्धतीचं हे नाव लागलेली आहे असं बऱ्याच इतिहासकारांनी लिहिलेलं आहे. आता मालोजी राजे भोसले आणि विठोजी राजे भोसले हे बाबाजी राजे भोसलेंचे मुलं. बाबाजी राजे भोसले ह्यांच्याकडे पांडे पेडगावची जहागिरी होती. मालोजी राजे आणि विठोजी राजे हे अर्थातच निजामशाहीकडे दरबारामध्ये होते. मालोजीराजे भोसले मुळातच शूर होते. मालोजीराजांनी औसाचा किल्ला लढवला 1606 मध्ये आदिलशहाच्या विरुद्ध, दिलावर खानाच्या विरोधामध्ये. दिलावर खान जेव्हा निजामशाहीवर चालून आला त्यावेळेस निजामशाहीच्या वतीने मालोजी राजांनी औसाच्या निजामशाहीच्या अखत्यारीत असलेल्या औसाच्या तटबंदीचं रक्षण करण्यासाठी मोठा पराक्रम गाजवला. त्याच्यानंतर आणि या पराक्रमानंतर त्यांना निजामशहाने सरगुर्हो नावाचा किताब दिलेला आहे.
आपल्याला हे असं असं जेव्हा आपण ऐकतो तेव्हा आपल्याला आठवत असेल, शहाजी राजांनी सुद्धा निजामशाही असेल, आदिलशाही असेल याच्यामध्ये मोठे पराक्रम गाजवलेले आहेत. आणि हे पराक्रम मालोजी राजांचे असो की शहाजी राजांचे असो, भोसले कुळामध्ये पराक्रम गाजवणे, स्वतःला सिद्ध करणे हे आपल्याला पूर्वीपासून त्यांच्या संपूर्ण वंशावळीमध्ये दिसून येतात. अगदी 1303 मध्ये जेव्हा सिसोदिया वंशाचा जो मूळ पुरुष मानला जातो लक्ष्मण सिंग, तर हे लक्ष्मण सिंग अलाउद्दीन खिलजीशी लढताना रतन सिंग हे त्यावेळेस चित्तोडचे राजे होते. चित्तोडवर जेव्हा अलाउद्दीन खिलजीने आक्रमण केलं 1303 मध्ये जवळपास, तर तेव्हा त्यांच्यामध्ये संघर्षामध्ये लक्ष्मण सिंग सिसोदिया हे ठार झाले, म्हणजे लढताना ठार झाले. म्हणजे शूरत्वाचा, पराक्रमाचा इतिहास शिवाजी महाराजांना फार त्यांच्या पूर्वीपासूनच्या वंशावळीत आहे. त्याच्यानंतर मालोजी राजांनी हे सगळं औसा तटबंदी जी निजामशाहीची होती ती वाचवली. त्याच्यामुळे निजामशाहीनं त्यांना सरगुरु म्हणजे लष्कर प्रमुख अशा पद्धतीचा किताब दिला आणि त्यांच्या पराक्रमाचा गौरव केला. अनेक गावं त्यांना इनाम दिली. त्याच्यामध्ये या वारसामध्ये पराक्रमाचा तर वारसा होताच, परंतु धार्मिकतेच्या संदर्भामध्ये इतिहासामध्ये बऱ्याचदा उल्लेखलेला शहा शरीफ दर्गा जो अहमदनगर जिल्ह्यामध्ये आहे, या शहा शरीफ पिराचे, त्या दर्ग्याचे मोठे भक्त म्हणून सुद्धा मालोजी राजांचा उल्लेख होतो. आणि आपल्याला माहिती आहे, मालोजी राजांची जी पुढे विवाहानंतर जे पुत्रप्राप्ती झालेली आहे, 1594 मध्ये पहिला पुत्र झाला, त्याचं नाव शहाजी ठेवण्यात आलं. नंतर जो पुत्र झाला त्याचं नाव शरीफजी ठेवण्यात आलं. ही दोन्ही नावं शहा शरीफ दर्ग्याशी निगडीत आहे आणि ते स्वाभाविक आहे. आपल्याला माहिती आहे, महाराष्ट्रामध्ये सुद्धा ज्या लोकांच्या मनामध्ये वारकरी संप्रदायाच्या संदर्भामध्ये प्रचंड प्रेम असतं किंवा विठ्ठलावर ज्यांची श्रद्धा आहे, अशी लोक आपल्या घराण्यामध्ये त्यावेळेस तुकाराम, नामदेव अशी, ज्ञानदेव, ज्ञानेश्वर अशी नावं ठेवताना दिसतात. त्याच्यामुळं त्याच श्रद्धेला अनुसरून मालोजी राजांची श्रद्धा ज्या शहा शरीफ दर्ग्यावर होती त्याला अनुसरूनच मालोजी राजांनी आपल्या पुत्रांची नावं शहाजी राजे, शरीफजी राजे ठेवलं. बरं, मालोजी राजांनी केवळ पिरांनाच भजलं काय किंवा पिरांवर त्या दर्ग्याच्या बाबतीतच त्यांना श्रद्धा होती काय, तर नाही. त्यांची शंभू महादेवावर प्रचंड मोठी श्रद्धा. सातारा जिल्ह्यामधल्या शंभू महादेवाची यात्रा त्यावेळेस प्रचलित होती सातारा जिल्ह्यामध्ये. परंतु त्या सातारा जिल्ह्यामध्ये त्या यात्रेला येणाऱ्या यात्रेकरूंसाठी पाण्याची व्यवस्था नव्हती. मग यात्रेला त्यावेळेस हजारो लाखो लोक येत होती, त्यांच्या पाण्याची व्यवस्था नव्हती आणि तो भाग मालोजीराजांच्या जहागिरीमध्ये होता आणि म्हणून ही यात्रेकरूंची अडचण मालोजीराजांनी लक्षात घेतली आणि त्यांनी तिथे तलावाची निर्मिती केली. म्हणजे जिथे पूर्वी एवढी मोठी यात्रेमध्ये तहान भागवण्यासाठी तिथल्या यात्रेकरूंना यात्रेच्या जागेपासून 3-4 कोसावर जाऊन पाण्याची व्यवस्था करावी लागत होती, ही गैरसोय टाळण्यासाठी मालोजीराजांनी तलावाची निर्मिती केली. दुसरी एक महत्वाची गोष्ट अशी आहे की ज्या वेळेस शहाजीराजांचा जन्म झाला त्यावेळेस मालोजी राजांनी शहा शरीफ दर्ग्यासाठी निजामशाहीने जे गाव त्यांना इनाम दिलेलं होतं त्यातलं एक गाव त्यांनी शहा शरीफ दर्ग्याच्या खर्चासाठी लावून दिलेला आहे, असाही उल्लेख डॉक्टर पठाणांनी आपल्या शिवचरित्रामध्ये केलेला आहे. कोल्हापूरचे डॉक्टर पठाण आहेत, चांगले शिवचरित्रकार आहेत, त्यांचं शिवचरित्र वाचण्याजोगंही आहे. अनेक महत्वाच्या शिवचरित्रकारांनी ही घटना नोंदवलेली आहे. त्याच्यानंतर मालोजी राजांनी वेरूळला जेव्हा मालोजी राजे आले आणि त्यांचा संपूर्ण राजपरिवार त्यांच्यासोबत वेरूळला राहिला, त्यावेळेस वेरूळला कृष्णेश्वराचं मंदिर होतं आणि ते जीर्ण झालेलं होतं. मालोजीराजे हे प्रवृत्तीनं धार्मिक होते. बाबाजीराजे भोसलेंकडून किंवा त्याच्याही आधी त्यांचे जे आजे पणजे होते ती सुद्धा भोसल्यांचं घराणं धार्मिक प्रवृत्तीचं होतं, पण धर्मांध नव्हतं, याची दखल घ्यायची आहे. मी जेव्हा धार्मिक म्हणतो तेव्हा धार्मिक असणं, धार्मिक म्हटल्याबरोबर धर्मांध हे काही त्याला चिपकून येत नाही. ही लोक धार्मिक होती आणि परंपरागतच धार्मिक होती. या कृष्णेश्वराच्या मंदिराचा सुद्धा जीर्णोद्धार मालोजी राजांनी केलेला आहे. आपल्याला माहिती आहे, शिवाजी महाराजांनी सुद्धा त्यांच्या काळामध्ये अनेक मंदिरांचा जीर्णोद्धार केला. सप्तकोटीश्वर मंदिराचा जीर्णोद्धार शिवाजी महाराजांनी केलेला आहे. सप्तकोटीश्वर मंदिर जे पोर्तुगीजांचा शिरकाव ज्यावेळेस गोव्यामध्ये झाला आणि गोव्यामध्ये एक धार्मिक विखाराचं वातावरण पोर्तुगीजांनी तयार केलं आणि मंदिरांचा विध्वंस करण्यास सुरुवात केली, त्यावेळेस तिथलं जे सप्तकोटीश्वराचं मंदिर होतं ते शिवाजी महाराजांनी त्याला भेट दिली आणि भेट दिल्यानंतर त्याचा जीर्णोद्धार शिवाजी महाराजांनी घडवून आणला. त्याच्यामुळे जीर्णोद्धाराचा जो विषय आहे, धार्मिक श्रद्धेचा जो विषय आहे, हा सुद्धा शिवाजी महाराजांना वारसानेच मिळालेला आहे. शहाजीराजांनी अनेक देवस्थानांना सुद्धा संरक्षण दिलं, परंतु शहाजीराजांनी कोणतीही मस्जिद पाडल्याचा कोणताही संदर्भ नाही. एवढंच काय, मालोजीराजांनी मंदिरांना देणग्या दिल्या, मालोजीराजांनी मंदिरांची जीर्णोद्धार केली, परंतु कुठेही मस्जिद किंवा इतर धर्मीय प्रार्थना स्थळांना त्यांनी त्रास दिलेला किंवा ती प्रार्थना स्थळं पाडल्याचं इतिहासामध्ये पुरावे नाही. शिवाजी महाराजांनी आपल्या स्वधर्माचं रक्षण केलं हे जेवढं खरं आहे, तेवढाच त्यांनी परधर्माचा द्वेष केला नाही हे सुद्धा तेवढंच तंतोतंत खरं आहे. जेवढी इनामं जेवढ्या जमिनी आणि जेवढी वर्षासनं त्यांनी मंदिरांना दिली, मठांना दिली, आश्रमांना दिली, तेवढीच त्यांनी काझींना दिली, मौलवींना दिली आणि मस्जिदींना सुद्धा दिली. हा इतिहास आहे. त्याच्यामुळं हे धार्मिक सहिष्णुतेचा जो वारसा आहे शिवाजी महाराजांचा, तो मालोजीराजे, बाबाजीराजे भोसले, विठोजीराजे भोसले, हे जे भोसले कुळ आहे त्या कुळातूनच त्यांना प्राप्त झालेला आहे आणि त्याचं संवर्धन त्यांनी आपल्या संपूर्ण कार्यकाळामध्ये शिवाजी महाराजांनी केलेलं दिसतं. आणि ही आपल्या या वारशाचं रूपांतर त्यांनी आपल्या प्रशासकीय धोरणांमध्ये सुद्धा केलेलं दिसतं. कारण त्यांनी आपल्या शिवाजी महाराजांनी आपल्या लष्करामध्ये अनेक जाती धर्माच्या लोकांना त्यांची गुण पाहून, त्यांच्यातलं कौशल्य पाहून आपल्या प्रशासनामध्ये जागा दिलेल्या आपल्याला दिसतात. त्याच्यामुळं सहिष्णुतेचा जो वारसा आहे शिवाजी महाराजांचा, तो मालोजी राजांचा सहिष्णुतेचा वारसा तो शिवाजी राजांकडे आला, संभाजी राजांकडे आला. तोच आपल्याला माहिती आहे, शहाजी राजांनी सुद्धा कर्नाटकामध्ये जी जमीन महसुलीची पद्धत राबवलेली होती, तिथल्या कष्टकऱ्यांना जे काही संरक्षण दिलेलं होतं, ते जर आपण वाचलं तर आपल्याला लक्षात येईल की भोसले कुळामध्ये बाबाजीराजे असतील, मालोजीराजे असतील किंवा त्यांच्या वंशावळीमधले जे सगळी पुरुष मंडळी झाली, राज्यकर्ती मंडळी झाली, सरदार मंडळी झाली, ती सगळी धार्मिक सहिष्णू होती. किंवा आपण म्हणू की ते जरी श्रद्धावंत असली तरी त्यांनी श्रद्धेचा गैरवापर केलेला आपल्याला दिसत नाही. मालोजी <clears throat> नंतर शहाजी राजांनी सुद्धा आपल्या वडिलांच्या स्वभावाला न्याय देईल अशा पद्धतीचं, त्यांच्या कर्तबगारीला न्याय देईल, वारस्याला न्याय देईल असाच राज्यकारभार केलेला आपल्याला दिसतं. मग तो आदिलशाही मधला असेल, निजामशाही मधला असेल, हे सगळं जर आपण शहाजी राजांचा इतिहास तपासला तर आपल्याला ह्या वारशाचं मोठेपण, महानता आपल्याला लक्षात येईल. दुसरा जो विषय आहे हा याच विषयाशी थोडा संलग्नित विषय आहे, जोडलेलाच विषय आपण त्याला म्हणूया. औरंगजेबाला पाठवलेलं पत्र. आपण ज्याच्यावर आता चर्चा केलेली आहे की मालोजी राजांनी आपली स्वधर्माबद्दलची श्रद्धा जी पाळलेली आहे आणि इतर धर्मांना सुद्धा मालोजी राजांनी मान दिलेला आहे, सन्मान केलेला आहे. हा जो वारसा शिवाजी महाराजांपर्यंत चालत आला, शिवाजी महाराजांनी या त्यांच्या कौटुंबिक वारशाला आपल्या धोरणामध्ये रूपांतर केलं आणि त्याला एक व्यापक स्वरूप स्वराज्यामध्ये या वारशाला दिलेला आहे, धार्मिक सहिष्णुतेच्या वारशाला. त्याचाच एक भाग म्हणून शिवाजी महाराजांनी जेव्हा औरंगजेबाने आपल्या प्रांतामध्ये, कारण स्वराज्याचा बाहेर जो काही मोगलांचा प्रांत होता, त्या मोगलांच्या प्रांतामध्ये जेव्हा औरंगजेब बादशाने जिजिया कर लागू केला गैरमुस्लिमांसाठी जिजिया कर लागू केला. परंतु हा जिजिया कर लागू केल्यानंतरही काही काही समाजगट असे होते की त्यांनी त्याच्यामध्ये सुद्धा सवलत मिळवली, आरक्षण मिळवलं आणि त्या जिजिया करामधून स्वतःची सुटका, स्वतःच्या समाजाची सुटका करून घेतली, असेही लोक त्यावेळेस होते. तर जिजिया कराच्या संदर्भामध्ये शिवाजी महाराजांनी औरंगजेबाला लिहिलेलं पत्र फार महत्वाचं आहे. आणि ह्या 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 विषयामध्ये आणखी एक महत्वाचं लक्ष देण्याजोगी बाब ही आहे की वास्तविक जिजिया कर हा औरंगजेबाच्या राज्यातील लोकांसाठी होता, तो काही स्वराज्यातील शिवाजी महाराजांच्या प्रदेशाच्या अखत्यारीत येणाऱ्या लोकांसाठी नव्हता. तरी सुद्धा शिवाजी महाराजांनी औरंगजेबाला जिजिया कराच्या विरुद्ध ते पत्र लिहिलेलं आहे. याचा एक अर्थ असा आहे की शिवाजी महाराजांनी जो कैवार जनतेचा घेतलेला आहे तो केवळ स्वराज्यातील जनतेचा घेतलेला नाही, तर त्यांनी जनता ही अलम मानलेली आहे. मग ती दुसऱ्या राज्यातली जरी असेल तरी रयतेबद्दल जी कणव शिवाजी महाराजांना होती ते केवळ स्वतःच्या राज्यातील रयतेबद्दल नव्हती. महापुरुषांचं फार मोठं लक्षण हे असतं की ते केवळ आपल्यापुरता विचार करत नाही, तर ते अखिल विश्वाचा विचार करतात, माणसाला एक मानतात. मग ते वेगळ्या राज्यातलं असो की आपल्या राज्यातली प्रजा असो की वेगळ्या राज्यातली प्रजा असो, त्यांच्यामध्ये लोकांबद्दल कणव होती. म्हणूनच शिवाजी महाराजांचं राज्य हे रयतेचं राज्य होतं. मग रयत म्हणजे केवळ स्वराज्याची रयत नाही, तर संपूर्ण त्यांच्या आजूबाजूची संपूर्ण रयत, त्यांची सुद्धा काळजी त्यांनी घेतली. आणि याच काळजीपोटी त्यांनी औरंगजेबाला एक खरमरीत पत्र लिहिलेलं आहे. आणि हे पत्र ऐतिहासिक पत्र याच्यासाठी आहे की या पत्रातून शिवाजी महाराजांचा एक आदर्श राज्यकर्ता म्हणून जे जसं प्रतिबिंब समोर येतं, तसंच एक सहिष्णू आणि धर्मनिरपेक्ष धोरण राबवणारा एक मूल्यावर्धित राज्यव्यवस्था निर्माण करू पाहणारा राजा म्हणून सुद्धा त्यांची छबी समोर येते. म्हणून हे पत्र आपल्याला वाचण्याजोगं आहे आणि समजून घेण्याजोगं आहे. आपण हे पत्र मुळातूनच वाचूया. या पत्राचा जो फारसी अनुवाद, फारसी पत्राचा जो मराठी अनुवाद आहे तो शिवरायांची धर्मनीती या पुस्तकामध्ये डॉक्टर इस्माईल हुसेन साहेब पठाण यांनी तो दिलेला आहे. तर तो मुळातून वाचण्याजोगा आहे. या पत्राचा मी मराठी अनुवाद त्या पुस्तकानुसार वाचतोय. मोगल बादशाह औरंगजेब याने 3 एप्रिल 1679च्या फरमानानुसार मोगल राज्यामध्ये राहणाऱ्या हिंदू जनतेवर जिजिया कर लादला. या फरमानाला शिवाजी महाराजांनी पत्र पाठवून, औरंगजेबाला पत्र पाठवून त्याचा प्रतिवाद केलेला आहे. काय आहे पत्र? पत्र मूळ मराठी अनुवाद. आपला दृढ हितचिंतक शिवाजी हा परमेश्वराची कृपा आणि आपली मेहरबानी कंसामध्ये आहे ही सूर्यप्रकाशासारखी स्पष्ट आहे, याबद्दल आभार मानून आपल्याला कळवतो की माझ्या दुर्दैवाने मी आपली परवानगी न घेताच आपल्या दरबारातून निघून आलो, पण आपली हर प्रकारे सेवा करण्यास मी तयार आहे. सर्वांवर आपली कृपा राहो. एक हितचिंतक म्हणूनच मी काही गोष्टी आपल्यासमोर मांडित आहे. अलीकडे माझ्या ऐकण्यात आले आहे की माझ्यावरील मोहिमेमुळे आपला खजिना रिकामा झाला आहे. यामुळे हिंदूंच्याकडून जिजिया कर वसूल करून त्या उत्पन्नाने राज्याचा आणि सरंजामाचा खर्च भरून काढावा असे आपण ठरविले आहे. बादशाह सलामत, आपल्या साम्राज्याचा संस्थापक जो अकबर, त्याने 52 वर्ष राज्य केले. ख्रिस्ती, यहुदी, मुसलमान, दादूपंथीय, नक्षत्रपूजक, मलकीये, नास्तिक, ब्राह्मण, जैन, सारांश सर्व जातीबरोबर शांततेने आणि समाधानाने वागण्याचे उत्कृष्ट धोरण त्याने स्वीकारले होते. सर्वांचे संरक्षण आणि कल्याण व्हावे हे त्यांचे ध्येय होते. म्हणूनच तो जगद्गुरू या नावाने प्रसिद्ध झाला. याचा परिणाम असा झाला की जिकडे त्याची दृष्टी वळे तिकडे भाग्यश्री आणि जयश्री त्याच्यासमोर हजर राहत. बहुतेक मुलूख त्याच्या ताब्यात आला. यानंतर नरुद्दीन जहांगीर बादशाह यांनी 22 वर्षापर्यंत या जगावर आपल्या कृपेची सावली धरली. आपले जीवन त्याने अमर केले. त्याने आपले जीवन सार्थक केले. शहाजहान बादशाहने 32 वर्ष राज्य केले. सत्कृत्याच्या योगे त्यानेही आपले जीवन सार्थक केले. त्यामुळे हे बादशाह जिकडे दृष्टी वळवीत तिकडे त्यांना यश लाभत असे. या बादशहाच्या कारकिर्दीत अनेक प्रांत आणि किल्ले त्यांच्या ताब्यात आले. सत्कृत्ये करणाऱ्या या बादशाचे नाव त्यांच्या सत्कृत्ये करणाऱ्या या बादशांचे नाव त्यांच्या मागेही जिवंत राहिले. त्यांची थोरवी काय वर्णावी? त्यांची कल्पना या गोष्टीवरूनच येईल की आलमगीर बादशहाने त्याचे अनुकरण करण्याचा प्रयत्न केला, पण त्याला त्यात यश न आल्यामुळे तो आश्चर्यचकित झाला आहे. त्या बादशहांनी मनात आणले असते तर जिजिया कर लादण्याची त्यांची शक्ती होती, पण सर्व लहान थोर माणसे ही परमेश्वराची आहेत आणि सगळे धर्म परमेश्वराच्या आराधनेची साधने होत असे ते समजत. त्यांनी धर्मद्वेषाचा विचारही मनात येऊ दिला नाही. त्यांची दयाळू वृत्ती आणि त्यांनी केलेली सत्कृत्ये.
याची स्मृती जगात सदैव जागृत आहे. सर्व लहान थोर त्यांची स्तुती करतात आणि त्यांना दुवा देतात. त्यांच्या कारकिर्दीत प्रजा शांततेने नांदत होती, म्हणून त्यांचे वैभव दिवसेंदिवस वाढत गेले आणि त्यांना आपल्या कामात यश येत गेले. पण आपल्या काळात अनेक प्रांत, किल्ले आपल्या ताब्यातून निघून गेले आहेत. उरलेले प्रांत आणि किल्ले पण लवकरच आपल्या हातून निघून जातील. प्रांत उद्ध्वस्त करण्यात मी कोणत्याही प्रकारे कसूर करणार नाही. तुमची प्रजा चिरडली जात आहे. तुमच्या महालाचे आणि परगण्याचे वसूल दिवसेंदिवस कमी होत आहे. जेथे 1 लाखाचे उत्पन्न होते तेथे 1000 वसूल होणेही कठीण झाले आहे. बादशाह आणि शहजादे यांच्या वाड्यात जर दारिद्र्य आढळून येऊ लागले आहे तर अमीर उमराव आणि मनसबदार यांची परिस्थिती काय झाली आहे हे दिसतच आहे. सांप्रतच्या काळात तुमचे स्वैर सैनिक असंतुष्ट आहेत, मुसलमान आक्रोश करीत आहेत आणि हिंदू पोडले जात आहेत. लोक भाकरीला मोताद झाले आहेत. आपल्या हातांनी आपले कपाळ बडवून घेत असल्यामुळे त्यांची तोंडे लाल झाली आहेत. त्यांची अशी दुर्दशा झाली असता त्यांच्यावर जिजिया कराचा बोजा आपण लादला आहे, हे आपल्याने करवले तरी कसे? ही अनिष्ट बातमी पूर्वेपासून पश्चिमेपर्यंत पसरेल. जनमनात ही गोष्ट नमूद होईल की हिंदुस्थानचा बादशाह हा भिक्षापात्र हातात घेऊन ब्राह्मण, जैन, साधू, जोगी, संन्यासी, बैरागी, गरीब गुरीब, मौताद आणि कंगाल झालेल्यांपासून जिजिया वसूल करण्यास निघाला आहे. यातच त्याला मर्दुमकी वाटते. तैमूर घराण्याचे नाव तो मातीत मिळवित आहे. ही भावना लोकांच्या मनात खोलवर रुजेल. बादशाह सलामत, कुराणात परमेश्वराला रब्बुल आलमीन, विश्वनाथ म्हटले आहे. रब्बुल मुसलमीन केवळ मुसलमानांचा नाथ असे म्हटलेले नाही. वास्तविक पाहता ही फार महत्वाची आणि शिवाजी महाराजांच्या सर्वधर्म समभावाची, धार्मिक सहिष्णुतेची साक्ष देणाऱ्या पुढील ओळी आहेत. बघा, वास्तविक पाहता मुस्लिम आणि हिंदू, वास्तविक पाहता मुस्लिम आणि हिंदू धर्म हे दोन्ही परमेश्वराच्या रूपाचे मधुर आविष्कार आहेत.
मशिदीत परमेश्वराचे स्मरण करण्यासाठी अजान दिली जाते. मंदिरातील घंटानाद हा परमेश्वराच्या आराधनेसाठीच आहे. धर्माच्या बाबतीत द्वेष आणि कट्टरपणा दाखवणारा प्रत्येक जण परमेश्वराच्या आज्ञेविरुद्ध वागत आहे असेच म्हटले पाहिजे. परमेश्वराने निर्माण केलेल्या या चित्रावर रेघोट्या ओढू पाहणे म्हणजे परमेश्वरावर दोषारोपण करणे आहे. कोणत्याही कृतीत दोष काढणे म्हणजे कर्त्याला नावे ठेवण्यासारखे आहे. तसे करू नका. न्यायबुद्धीने पाहता जिजिया हा कोणत्याही दृष्टीने योग्य ठरत नाही. हिंदुस्थानात हा नव्याने सुरू करण्यात येत आहे. हा अन्याय आहे. तुम्हाला धर्माच्या आणि न्यायाच्या दृष्टीने हा कर लादणे आवश्यकच वाटत असेल तर तो आपण हा कर राजा रामसिंग याकडून घेण्यात यावा, कारण ते हिंदूंचे पुढारी आहेत. यानंतर या हितचिंतकाकडून म्हणजे शिवाजी महाराजांकडून कर वसूल करणे मुळीच अवघड जाणार नाही. म्हणजे शिवाजी महाराज म्हणतात, जिजिया कर जर घ्यायचा आहे तर तो रामसिंगांकडून घ्या, कारण ते स्वतःला हिंदूंचे पुढारी म्हणवतात आणि जिजिया कर घेण्याची आपली हिंमत असेल तर ती माझ्याकडून वसूल करून दाखवावी. अशा पद्धतीचं सुद्धा एक आव्हानात्मक विधान ते करतात. या पत्राच्या सुरुवातीला जो काही मजकूर आहे, मायना आहे की बादशाह सलामतांना शिवाजी महाराज जे सुरुवातीचे कर्टसी वर्ड ज्याला आपण म्हणतो ते शिवाजी महाराजांनी वापरलेले आहे. आणि हे वापरत असताना जेव्हा आपण एखाद्याला नमस्कार वगैरे करत असतो, पत्रामध्ये आपण कळवत असतो, सविनय कळवतो की जे आजच्या आपल्या पत्रांमध्ये आपण लिहितो तशाच पद्धतीचा त्यावेळचा तो मायना सुरुवातीचा आहे. परंतु या पत्रामध्ये फार महत्वाची गोष्ट ही आहे की शिवाजी महाराजांनी जो दोन धर्माच्या संदर्भामध्ये जी विधानं केलेली आहे ती आजच्या काळामध्ये सुद्धा प्रासंगिक आहेत. शिवाजी महाराजांचं राज्य आणि शिवाजी महाराजांची स्वतःची समज धर्माविषयीची किती व्यापक आणि प्रगल्भ होती हे यातून लक्षात येतं. शिवाजी महाराजांचं धर्माच्या संदर्भात जी जी मांडणी या पत्रामध्ये शिवाजी महाराजांनी केलेली आहे आणि धर्माच्या शिकवणुकीच्या संदर्भाने जी मांडणी केलेली आहे, ही मांडणी संतांशी वैचारिक वारसा सांगणारी आहे. मालोजी राजांसारख्या त्यांच्या पराक्रमी आजोबांच्या वैचारिक वारसाशी नातं सांगणारी आहे, शहाजी राजांच्या वैचारिक भूमिकेशी नातं सांगणारी आहे. आणि म्हणूनच गेल्या 350 375 वर्ष झाली तरी शिवाजी महाराजांचा राज्यकारभार हा आदर्श राज्यकारभार आणि शिवाजी राजे म्हणजे आदर्श राजे भारतातले का म्हणवले जातात, तर त्याच्यामध्ये आजच्या आधुनिक लोकशाही लोकव्यवस्थेतील जी मूल्य आदर्श मानली जातात, समतेचं, न्यायाचं, स्वातंत्र्याचं मूल्य, या सगळ्यांचे प्रतिबिंब शिवाजी महाराजांच्या या राज्यव्यवस्थेमध्ये आहे, या त्यांच्या कौटुंबिक वारशामध्ये आहे. म्हणून शिवाजी महाराज हे आदर्श मानले जातात. येणाऱ्या पुढच्या व्हिडिओमध्ये सुद्धा अशाच प्रकारे शिवाजी महाराजांच्या वेगवेगळ्या धोरणावर आपण बोलणार आहोत. ह्या व्हिडिओमध्ये आपण सगळ्यांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचला पाहिजे, त्यासाठी आपण सगळ्यांनी हे चॅनल सबस्क्राईब करावं आणि अधिकाधिक या चॅनलच्या व्हिडिओमध्ये आपण माझ्यासोबत सहभागी व्हावं अशी आपल्या सगळ्यांना विनंती करतो, आपली रजा घेतो. धन्यवाद.